हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बघा सकाळचं वातावरण, गाई कशा चरत आहे. आणि बघा, हे बघा आमचं सोयाबीन, सोयाबीन फुलावर आलं आहे. आणि बघा किती छान असं वातावरण आहे सकाळचं, ढगाळी वातावरण आहे, आभाळ आभाळही आहे. पाऊस येऊ शकतो आणि नाही येऊ शकत, काही सांगता येत नाही पावसाचं. आणि बाजूच्या शेतामध्ये भात ल-, लावणी सुरू आहे. भात लावणी म्हणजे ते परं उपडणं सुरू आहे. पहिले आधी परं उपडल्या जाते, मग भात लावल्या जाते. मी जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे. मला वाटते चार पाच व्हिडिओच्या आधी व्हिडिओ टाकला आहे मी, तो तो जाऊन तुम्ही बघून घ्या भात लावणीचा. खूप छान असते भात लावणी आमच्याकडे. आणि या बाया आता परं उपडत आहे. आणि आमच्याकडे ज्या बाया आल्या, आल्या होत्या त्याच बाया आहे या पण. आणि किती छान असं वातावरण आहे आणि ढगाळी वातावरण आहे. पाऊस यायची शक्यता आहे, येऊ शकतो नाही येऊ शकत सांगता येत नाही. कारण कसं आहे, आमच्याकडे सध्या अचानकच पाऊस येतो आणि अचानकच ऊन येते. चार दिवस झाले, आधी एक महिना तर भरपूर पाऊस झाला. आणि कसं आहे, भात लावणीसाठी पाऊस उपयोगाचा असतो, पण आता आमच्या सोयाबीनसाठी पाऊस धोक्यात आहे. कारण कसं, भात लावणीसाठी पाऊस खूप पाहिजे, पाण्याचं प्रमाण खूप पाहिजे, बांध्यामध्ये पाणी साचलेलं पाहिजे, व्यवस्थित ते गाळण झालं पाहिजे. आणि कसं आहे, कोरड्या याच्यामध्ये भात लावणी कशीच शक्य नाही आहे. जरी पाऊस वरचा नसता आला तरी आम्हाला पाणी करून घ्यावं लागलं असतं कॅनलचं, इलेक्ट्रिक मोटरने. आणि सोयाबीन आता फुलावर आला आहे, पण सोयाबीनची काही तशी वाढ झाली नाही आहे. तुम्ही बघू शकता झाडं किती लहान लहान आहे, नाहीतर या याच्यामध्ये झाडं खूप मोठे होतात. फुलावर येते, फुलावर आले आहे, पण झाडं काही तसे वाढले नाही आहे यावर्षी, थोडंसं दरवर्षीसारखं नाही आहे. तर आता मी काटवला तोडायसाठी तिकडे जात आहे, तुम्हाला दाखवते. बघा हा काटवलाचा वेल आहे आणि बघा या वेलावर काटवलं छोटी छोटी लागलेली आहे. बघा दोन तीन तोडले मी आणि आता काटवलं तोडून घेते. हे बघा काटवल दिसलं का? हे बघा तोडत आहे. काटवलं तोडण्याच्या गडबडीमध्ये माझा बोट कॅमेऱ्यावर आला आहे, तुम्हाला बरोबर दिसणार नाही बघा. आणि इकडल्या शेतात रोवणं सुरू झालं आहे आता. ज्या मगाशी त्या बाया ज्या परं उपडत होत्या, परं उपडून झालं, ते रोवणं सुरू आहे आता.
बघा मी काटवलं तोडून घेतले तिकडले आणि आता जात आहे रस्त्याने. हे बघा सोयाबीन बघू शकता. पावसामुळे सोयाबीन काही जास्त वाढून आलं नाही आहे. हे बघा सारखे बघा बघा इथं पाण्याचा दोडा आहे. हे बघा आणि रस्ता बघा आमचा रस्ता बघा कसा आहे. तेवढा रस्ता पार करून जावं लागते. त्याच्यापेक्षा मोठा रस्ता आहे तिकडे, तिथपर्यंत मी दाखवणारच तुम्हाला. चला आता भाजीची सोय झाली आणि काटवलाची भाजी कशी तयार करायची घरी जाऊन मी काटवलाची भाजी करणार आहे. हे बघ एवढे काटवलं जमा झाले.
आणि याला गावाकडचा रानमेवा असंही म्हटलं जाते. आणि ह्या खूप पौष्टिक असतो.
हे बघा.
काटवल हे खूप पौष्टिक असते. वर्षातून एकदाच मिळते तर खाल्लेच पाहिजे. तुम्हीसुद्धा खा आणि तुमच्याकडे नसन मिळत ते आमच्याकडे या खायला. आणि याची भाजी कशी केली जाते, जर तुम्हाला भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर तशी तुम्ही कमेंट करा, मी तसा व्हिडिओ काढणार तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, आता भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.